महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीची तयारी सुरू झाली. आमची तयारी निवडणुकीच्या आधीच झालेली होती, तर निश्चितपणे अमोल कीर्तीकर निवडून येतील. आमच्यासोबत अनिल परब, सुनील प्रभू आणि अजून मोठे पदाधिकारी आमच्यासोबत आहेत. नुसता आम्ही उमेदवारी म्हणून अर्ज दाखल नाही केला, आम्ही उमेदवारीचा शिक्कामोर्तब झालेला आहे. राजकीय मतभेद असतील पण कोणतेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच. आम्ही काही आम्ही लोकांना बघत नाही आहे, कारण मनसेने त्याला पालापाचोळा म्हटलेला आहे, मग आम्ही त्यांना पालापाचोळा हेच म्हणत आहोत.
आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीचा प्रक्रिया सुरू झाली आहे निवडणुकीची अधिकृतपणे, परंतु आमचा प्रचार हा केव्हा सुरू झाला आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा विजय उत्तर पश्चिम मतदारसंघात निश्चित आहे. या भागातले जे मतदार आहेत ते मशालीला मतदान करतील आणि प्रचंड मताधिक्याने अमोल कीर्तीकर विजयी होतील.
नाही, नक्कीच आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आदित्य साहेबांना पालघरला जायचं असल्याकारणाने आम्ही ते पहिल्यांदा केलं होतं. रॅली तिकडनं निघाली आहे. माझ्यासोबत परबसाहेब आहेत, प्रभूसाहेब आहेत, आमचे राष्ट्रवादीचे सुद्धा पदाधिकारी आहेत आणि सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली आहे.
परब साहेब, उमेदवारी अर्ज दाखल केला, काय प्रतिक्रिया द्याल आज?
नुसता उमेदवारी अर्ज दाखल नाही केला आहे, उमेदवारी अर्जाबरोबर विजयाची शिक्कामोर्तब देखील आम्ही करून आलेलो आहोत. प्रचंड संख्येने शिवसैनिक, काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आपचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आज अमोल कीर्तीकर आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आज सगळे हा उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय ही आता फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे.
एकीकडे प्रचार प्रचारात व्यस्त आहे तर दुसरीकडे केंद्रीय यंत्रणाचा तपास सुरू आहे. तुम्ही पण त्यातून गेलेला आहात, कशा प्रकारे मॅनेज करतील ते या सगळ्या गोष्टी?
निष्ठावान कार्यकर्ता का असतो हे अमोल कीर्तीकर यांनी दाखवून दिलं आहे आणि सर्वसाधारणपणे त्यांनी पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे, मी काही चुकीचं केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला तपास यंत्रणा बोलवतील त्या त्या वेळेला आम्ही जाऊ, सहकार्य करू. मी देखील केलं, अमोल कीर्तीकर देखील क करतायत. आम्ही पळपुटे नाही, आम्ही निष्ठावंत आहोत, कारण आम्ही सच्चे आहोत.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृती पाहिली असता की घरात कौटुंबिक वाद सोडता, म्हणजे राजकीय वाद सोडता कौटुंब कुटुंबाला साथ दिली पाहिजे. तर अमोल कीर्तीकर यांच्यावर आज गजानन कीर्तीकर दिसले आहे किंवा त्यांच्यासोबत कुठे
बघा, राजकीय काय असतील मतभेद ते असतील, परंतु कुठलेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच देतात. आणि आज सगळेच शिवसैनिक सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते त्यांचे वडील आहेत आणि जे त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत.
परब साहेब, त्यांच्या विरोधात उभे आहेत ते तुमच्या शिवसेनेतून गेलेले उमेदवार आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, कसं बघता तुम्ही?
नाही, बघत नाहीच आहे आम्ही त्यांच्याकडे, कारण त्यांना आम्ही मोजतच नाही आहे. कारण मा मनसेने त्यांना पालापाचोळा म्हटलेलं आहे आणि पालापाचोळ्याकडे काय लक्ष द्यायचं?
फडणवीसांनी दावा केला आहे शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मला फोन केला होता आणि आपण पुन्हा आपण एकत्र येऊया असा त्यांनी दावा केला.
या बाबतीत सकाळी आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे जे काही सांगायचं आहे ते आमच्या अधिकृत नेत्यांनी सांगितलेलं आहे.
अनिलजी, भाजपने एक आरोप केला आहे की जे तुम्ही ऍड केला आहे त्या प्रसिद्धीमध्ये जो स्टार वापरण्यात आला आहे तो पॉर्न स्टार असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाने केला आहे. तुम्ही त्याची शहानिशा केली का आणि शहानिशा केली तर
नाही, मला याच्या बाबतीतली माहिती नाही आहे, परंतु त्यांचे सगळे कार्यकर्ते पॉर्न स्टार कोण कोण आहे त्याची लिस्ट घेऊन बसलेच आहेत वाटतं. चला.
असलम भाई, तुम्ही काय प्रतिक्रिया?
मराठी घ्या ना.
आता एक एक सेकंड, एक आता यांचा मराठीत झाला, त्याचा हिंदीत विचारून घ्या, नंतर जे विचारायचं विचारा.
मोदी जी के करीबी उम्मीदवार से लड़त है आपकी. ये आपका सही है, मोदी जी के करीबी है और एक आयात को किया हुआ हाईफाई नेता है. लोगों के बीच का उसको कुछ पता नहीं, गरीब गरीबों के आंसू के बारे में उनको कुछ पता नहीं है. उन्होंने रास्ते पे उतर के कभी काम नहीं किया है. लोगों के प्रश्न के बारे में उनको पता नहीं, उत्तर मुंबई के क्या प्रश्न है उसकी उनकी जानकारी नहीं है. ऐसे नेता को यहाँ उतारा है और हमारे कांग्रेस पार्टी ने मुझे, ये कांग्रेस का सिपाही जो बत्तीस साल से लोगों की सेवा करता है, वही गली में घूमता है, वही गली में काम करता है, लोगों से कनेक्ट है, ऐसा मुझे कांग्रेस पक्ष ने आज वहाँ पे मौका दिया है. और मैं स्थानिक एक भूमिपुत्र और एक आयात किया हुआ उम्मीदवार, इसके बीच में लड़ाई है और लोगों को अच्छी तरह पता है किसको चुन के देना है.
ठीक है असलम भाई, असलम भाई.
आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीचा प्रक्रिया सुरू झाली आहे निवडणुकीची अधिकृतपणे, परंतु आमचा प्रचार हा केव्हा सुरू झाला आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा विजय उत्तर पश्चिम मतदारसंघात निश्चित आहे. या भागातले जे मतदार आहेत ते मशालीला मतदान करतील आणि प्रचंड मताधिक्याने अमोल कीर्तीकर विजयी होतील.
लोकनायक न्यूज.